आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे या पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली त्याच्यामागचं कारण हेच आहे की या ठिकाणी महाविकास आघाडी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून 28च्या 28 उमेदवार या ठिकाणी देणार आहे. आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, शरदचंद्रजी पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रतिनिधी असतील, त्याचबरोबर उपस्थित गरुड जे असतील व युवक अध्यक्ष प्रदीपजी शिंदे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. आज या ठिकाणी ज्या पद्धतीचं वातावरण तळेगाव शहरामध्ये झालं आहे, स्थानिक लोकांचा या गोष्टीला प्रचंड विरोध आहे. अतिशय निराशा लोकांच्या मनामध्ये आलेली आहे. जे 6 महिन्यापूर्वी विरोधक होते तेच आज सत्ताधाऱ्यांबरोबर या ठिकाणी मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. लोकशाही धोक्यात आहे. त्या पद्धतीचं वातावरण आज तळेगाव शहरामध्ये निर्माण झालं आहे की इथून पुढच्या काळामध्ये निवडणुका घ्यायच्या का नाही. त्यामुळं महाविकास आघाडी आपली भूमिका स्पष्ट या ठिकाणी ठेवणार आहे की या ठिकाणी ते या निवडणुकीला 28च्या 28 ठिकाणी सामोरे जाणार आहे. बरं, या ठिकाणी बाकीचे जे आमचे प्रतिनिधी आहेत ते आपलं मनोगत व्यक्त करतील.
प्रश्न विचारा.
दत्तात्रय तुम्ही बोला. हां.
महाविकास आघाडी मावळ तालुका असेल, त्याचबरोबर तळेगाव शहर असेल, यांच्या आज पत्रकार परिषद या ठिकाणी सर्व उपस्थित पत्रकारांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आम्ही एक 8 ते 10-15 दिवसापूर्वीच आम्ही काही जाहीर केले होते की महाविकास आघाडी ही एकत्र लढणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर अनेक लोकांचा संभ्रम होता की महाविकास आघाडीमध्ये सर्व पक्ष एकत्र येत असताना तळेगाव शहरामध्ये काय परिस्थिती आहे. तर आमच्या सर्वच्या सर्व जागा लढण्याचा निर्णय आम्ही सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला असून त्यासाठी उमेदवारांचे जी कागदपत्र लागतात त्याचं काम चालू आहे आणि थोड्याच दिवसामध्ये एक 2-3 दिवसामध्ये सर्व जागांवर फॉर्म भरले जातील. महाविकास आघाडी एकत्र लढत असताना त्याच्यामध्ये काँग्रेस असेल, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, त्याचबरोबर मनसे असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार आणि इतरही काही पक्ष आमच्याबरोबर यायला तयार आहेत, त्यांना आम्ही या ठिकाणी आमच्यामध्ये सामील करून घेणार आहे. ही महाविकास आघाडीची लढण्याची जी भूमिका आहे ही स्पष्ट आहे की ज्या ठिकाणी भाजप असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा असेल त्या ठिकाणी आमचे उमेदवार उभे राहतील आणि सर्व उमेदवार सर्व ताकदीनिशी त्या ठिकाणी उभे केले जातील आणि निवडून आणण्याचा आमचा महाविकास आघाडीचा हा या ठिकाणी प्रयत्न असेल. काही ठिकाणी उमेदवार देत असताना कुठल्याही प्रकारे की ही जागा आम्हालाच पाहिजे किंवा असं पाहिजे अशा पद्धतीने कुठलं होणार नाही. ज्या ठिकाणी ज्याची क्षमता असेल तो उमेदवार त्या ठिकाणी दिला जाईल. हे आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करतो. महाविकास आघाडी ही तळेगावच्या सर्वच्या सर्व जागा जिथं लढण्याची ज्याची क्षमता असेल त्या पक्षाला ती जागा देऊन त्या ठिकाणी ती निवडणूक लढली जाईल आणि थोड्या दिवसामध्ये आम्ही महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार जाहीर करू. आमच्या पदाधिकाऱ्यांचे तळेगाव शहरातले बसून ते निर्णय घेतील आणि त्या निर्णयावर आम्ही तालुका जे महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आहेत, अध्यक्ष असतील, तो निर्णय आम्ही तो फायनल करू.
तो शंकर.
जय महाराष्ट्र. आगामी निवडणुकीला सामोरे जात असताना मावळ तळेगाव नगर परिषदेच्या माध्यमातून ही निवडणूक जी लढवली जात आहे ती लोकशाही पद्धतीने व्हावी ही सर्वांची, आमची नाही तर जनतेची पण इच्छा आहे की ही लोकशाहीच्या पद्धतीने लढावी. याकरता आम्ही महाविकास आघाडी म्हणून सर्वजण एकत्र आलो. आमची बैठक झाली, बैठकीमध्ये निर्णय झाला की आपण आपल्यासाठी नाही तर जनतेसाठी ही निवडणूक लढवायची आहे. तर ही निवडणूक लढवत असताना आम्ही 28च्या 28 जागा तर लढवणार आहेच, पण प्रत्येक पक्षामध्ये नगराध्यक्षासाठी उमेदवार पण आहे, त्याचा आम्ही विचार करून तुम्हाला काही दिवसातच तो निर्णय सांगू. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी सचिन भांडवलकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आज वातावरण बघितलं तर गेल्या 15 दिवसापासून तळेगावमध्ये वातावरण वेगवेगळ्या पद्धतीने चाललं आहे. पण हे वातावरण जर बघितलं तर हे फक्त दोन पक्षामध्ये दिसत होतं. आम्ही लोणावळ्यामध्ये पण मागच्या आठवड्यात पण एक पत्र आम्ही चारही तालुका अध्यक्षांनी तिथे मिटिंग घेतली होती. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचा आपण प्रस्ताव सगळ्यांनी तिथे हे केला होता. त्याच्यातनंच असं ठरलं होतं की तळेगाव मावळ तालुक्यातली जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, नगर परिषद असू द्या किंवा नगरपंचायत असू द्या, हे सर्व इलेक्शन महाआघाडीच्या माध्यमातून लढायची. त्यातलं पहिलं तळेगावमध्ये आपल्याला आता सर्वांना योग आला आहे. तळेगावमध्ये जर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण लढत आहोत तर आज आमच्याकडे 28 उमेदवारांची तयारी आहे. 28 उमेदवार आणि प्लस एक नगराध्यक्ष अशी आमची तयारी चालू झाली. 2 दिवसापासून आमच्या बैठका चालू आहेत. 2 दिवसापासून आम्ही सगळ्यांनी विचारविनिमय केला आहे की ज्याच्याकडे कार्य खरंच क्षमता असेल त्या उमेदवाराला आपण त्या त्या प्रभागामध्ये आपण एकदा संधी द्यावी. मग तो कसा पण असेल तर त्याला आपल्याला सगळ्यांना पाठबळ देता येईल. या पद्धतीने आता आमच्या सगळ्यांची युती तयार झालेली आहे. याचे उमेदवारांचे 2 दिवसामध्ये फायनल होतील. तर 2 दिवसामध्ये फायनल झाल्यानंतर आम्ही तुम्हाला नक्कीच त्यांची यादी पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला यादी जाहीर करू. आता काय तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
मुलाखती.
वर्ण आदेश आहे, महाराष्ट्र प्रदेशचे काँग्रेसला आदेश आहे की महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढायच्या.
सगळ्यांना वरणार.
आमच्या प्रतिनिधी प्रभारी मावळ तालुक्याच्या प्रतिनिधी नंदाताई म्हात्रे त्या परवाच येऊन गेल्या तळेगाव शहरामध्ये. त्यांनी स्पष्ट निर्देश दिलेत की काँग्रेस जे काही निवडणुका असतील त्या महाविकास आघाडी म्हणून चिन्हावर लढणार आहे.
आम्ही तर आत्तापर्यंत शहर विकास आघाडी या माध्यमातून आपण लढतच होतो, पण शहर विकास आघाडीमध्ये त्यावेळी शहर विकास आघाडीच राहिली नाही. शहर विकास आघाडीला पण त्यांनी घरचा आहेर दिलेला आहे. म्हणजे कालपर्यंत शहर विकास आघाडी होती ना, शहर विकास आघाडी गायब झाली आहे. मग त्यामुळे आम्हाला महाविकास आघाडी करावी लागली.
इथून मागच्या काळात आवाज असा येत होता की तळेगाव शहर परिवर्तन पॅनलचं काहीतरी एक चर्चा चालू होती. त्या पार्श्वभूमीवर तळेगावच्या विकासासाठी या निवडणुका लढल्या जाणार होत्या. पण आताची परिस्थिती बघता या निवडणुका या तळेगावच्या विकासासाठी लढल्या जातात आहे का त्या उमेदवारांच्या विकासासाठी लढल्या जातात आहे, हा एक गहन प्रश्न तळेगावच्या नागरिकांसमोर उपस्थित झालेला आहे. आणि याचा जो इम्पॅक्ट आहे तो मावळात सगळीकडे झालेला आहे. तुम्हाला पत्रकार बांधवांना त्या गोष्टीचं जास्त गांभीर्य लक्षात येईल की मावळ तालुक्यात या गोष्टीचं खूप प्रचंड इम्पॅक्ट, मोठ्या पद्धतीने निगेटिव्ह इम्पॅक्ट झालेला आहे. अशा पद्धतीने आज विधानसभेला या लोकांनी ज्या पद्धतीने निवडणुका लढल्या, कार्यकर्ते एकामेकाच्या अंगावर जात होते. या मावळ तालुक्याला वेठीस धरण्याचं काम या मंडळींनी गेल्या एक वर्षभरापासून केलेलं आहे आणि आज ते मांडीला मांडी लावून बसतात ते. तर या पार्श्वभूमीवर याचा विचार सर्वसामान्य नागरिकांनी करणं गरजेचं आहे इथून पुढच्या काळामध्ये, असं आमचं स्पष्ट मत.
भांडवलकर, तुम्ही असं म्हणाले आता की मुलाखती किंवा काही प्रक्रिया राबवली, त्याच्यामध्ये एकूण किती इच्छुकांचे अर्ज आले तुमच्याकडे?
आमच्याकडं तर बघा, आता आमचं जोपर्यंत महाविकास आघाडीचा विषय नव्हता तोपर्यंत फक्त एकदा मनसे म्हणून विषय होता. मनसे म्हणून माझे आत्ता स्वतःचे जर नाही नाही आम्ही आत्ता महाविकास आघाडी आलोय ना.
तुम्ही महाविकास आघाडी म्हणून आता एकत्र आला.
आमचा जोपर्यंत वैयक्तिक व्यक्त्याचा विषय होता तोपर्यंत आमच्या तोपर्यंत 11 उमेदवारांची तयारी आहे. आणि त्याच्यानंतर आता जर महाविकास आघाडी होतो तर 28 विषय झालेला आहे. मग 28 आम्ही 28 उमेदवारांची चर्चा करतोय. त्यात माझ्याकडे जे 11 होते त्यातले आम्ही बघतोय की त्याच्यामध्ये कॅपेबल किती आहेत. मग यांच्याकडे कॅपेबल असेल तर तो उमेदवार आपण तिथं चेंज करतोय. चिन्ह नाही
चिन्हावर लढणार निवडणुका, जे काय निवडणुका होतील
जे आता नगरपालिकेकडनं चिन्ह भेटणार. ह्याच्यामध्ये कसं असतं की आता कोणताही आता आम्ही एका पक्षाची म्हणून लढणार नाही, तर महाविकास आघाडी म्हणून लढतोय ना. तर महाविकास आघाडी म्हणून आम्हाला जे नगरपालिकेकडनं चिन्ह भेटू आपण त्याच्यावर लढू आता.
चालू द्या.
पण तुम्ही नगराध्यक्ष 5 वर्षाचा ठेवणार आहे का अडीच अडीच वर्ष?
नाही नाही, आमचं एकच राहील, 5 वर्षाचा राहील तो.
5 वर्षाचा, 5 वर्षाचा.
तुम्ही माहिती का आम्हाला?
यामध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा जो पक्ष आहे तो अजितदादांसोबत युती झालेली आहे बऱ्याच ठिकाणी.
नाही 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 नाही.
तर दत्ता पडवळ, तुम्ही काय करणार आहे की आता महाविकास आघाडी म्हणून इथं उपस्थित आहे आणि तुम्हाला जर चांगलं पद दिलं तर तुम्ही ही महाविकास आघाडी सोडून तिकडे जाणार?
नाही नाही, तसं नाही विषय की आता वरच्या काही लेवलवर अजितदादांबरोबर युती झालेली असते, पण आमची मावळ तालुक्यामध्ये आम्ही 15-20 दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की आम्ही महाविकास आघाडीबरोबर जाणार आहोत. तर आज महाविकास आघाडीबरोबर आम्ही जर एकत्र आलो तर शेवटपर्यंत महाविकास आघाडीबरोबर जाणार. जर विचार करायचाच झाला तर आमच्या महाविकास आघाडीतल्या सर्वच पक्षांचा विचार करावा, त्यावेळेस आम्ही बरोबर येऊ. पण तिच्यामध्ये पण धर्मनिरपेक्ष पक्ष जी आमची भूमिका आहे त्यांच्याबरोबर आम्ही जाण्याची भूमिका आहे. वरून पण आम्हाला तसं सांगण्यात आलेलं आहे, पवार साहेबांचं तुम्ही जर मागली पत्रकार परिषद ऐकली असेल तर भाजप सोडून तुम्ही कोणाबरोबर पण युती करा, फक्त भाजपबरोबर युती करू नका. म्हणजे ही भूमिका स्पष्ट आहे. म्हणून आम्ही सगळे महाविकास आघाडी म्हणून पण आमचे पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं की शक्यतो महाविकास आघाडीचे आपले सगळे घटक पक्षांना बरोबर घ्या. त्याच्यासाठी आम्ही 15-20 दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतली होती, तुम्ही त्या पत्रकार परिषदेला होता आणि त्याच्यामध्ये आमच्या सर्व तालुक्याचे अध्यक्ष मी होतो, यशवंत मोळ असतील, आशिष ठोंबरे असतील, हे त्याचबरोबर मनसेचे अध्यक्ष होते आणि वंचितचे पण अध्यक्ष होते. तर ज्यांच्या ज्यांना वाटलं की आम्ही बरोबर येतोय तर ती सगळे आमच्या बरोबर येणार. इतरही अनेक पक्ष आहेत छोटे मोठे, त्यांना वाटलं की आमच्या हलक्या पक्षाला पाठिंबा द्यावा तर तो पाठिंबा पण आम्ही घ्यायला तयार आहे. आणि मग अशी एक तुम्ही कुणीतरी प्रश्न विचारला की तुम्ही चिन्हावर लढणार. आता जर आम्ही एखादा प्रभाग एखाद्या पक्षाला दिला तर तो त्या त्या चिन्हावर तिथं त्या ठिकाणी लढणार आहे. म्हणजे समजा एक प्रभागमध्ये आम्ही मनसेला जागा दिली तर त्यांनी त्यांच्या चिन्हावर लढायचं, दोनमध्ये जर काँग्रेसला दिली तर त्यांनी त्यांच्या चिन्हावर लढायचं. म्हणजे अशा पद्धतीने. आणि उबाठा गटाला जिथं समजा 5 नंबरला दिली तर त्यांनी तिथं त्यांच्या त्यांच्या चिन्हावर लढायचं आहे. पवार साहेबांच्या त्या जी चिन्ह आहेत पक्षाने घालून दिलेली त्या चिन्हावर आम्ही लढाई लढणार आहे. तिथं कुठली आघाडी होणार नाही की वेगळा कुठला शहर विकास आघाडी, परिवर्तन आघाडी अशी नाही होणार. तर ही फक्त महाविकास आघाडी म्हणून ज्या पद्धतीने विधानसभेला ज्या ज्या प्रभागामध्ये किंवा ज्या ज्या विधानसभेमध्ये जे जे चिन्ह होतं त्या त्या पद्धतीने तसं तसंच आम्ही या ठिकाणी लढणार आहोत. आणि 28 28 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हे आम्ही थोड्या दिवसामध्ये जाईल. आता प्रत्येकाकडे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे, फक्त त्याला कसं आहे काही ज्याचा कॅपेबल असेल तो उमेदवार आम्ही त्या ठिकाणी देणार आहे. मग आम्ही विचार करणार नाही की बाबा आमच्या पक्षाला नगराध्यक्षपद पाहिजे किंवा याला पाहिजे, तर ज्याची कॅपॅसिटी आहे त्याला त्या ठिकाणी दिलं जाईल.
या अगोदरपर्यंत तुम्ही आतापर्यंत म्हणजे तुम्ही महाविकास आघाडीचे कसं नाही केलं नियोजन अगोदर, एवढे लेट का होऊ शकत?
नियोजन नाही केलं याच्या मागचं कारण एक आहे, तळेगाव शहरामध्ये तळेगाव परिवर्तन पॅनल याची चर्चा होती.
चर्चा झाली,
परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून निवडणूक लढल्या जाणार होत्या, त्यामुळे सर्वपक्षीय त्याच्यामध्ये सहभाग होता, पण ती आज त्याला बगल देण्याचं काम
लढवायचे असं ठरलं होतं त्याच्यामध्ये होते,
त्यांनी सांगितलं होतं का आपण एकत्र करायचं?
हो, हो,
हो, सगळं ठरलं होतं, सगळं बोलणं झालं होतं.
बोलणं वगैरे झालं ते मार्फत.
पण त्याला बगल देण्याचं काम अचानक करण्यात आलं, त्याच्यामुळे ती आता महाविकास आघाडीमध्ये थोडी
तुम्ही मगाशी बोलताना सुरुवातीला असं म्हणलात की लोकशाही धोक्यात आली. कुठल्या अनुषंगाने म्हटलं तुम्ही लोकशाही धोक्यात आली?
आता लोकशाही धोक्यात आली म्हणजे आता हे दोनच उमेदवार विरोधक म्हणून पण लढतात, ते परत एकत्र बसतात. ते आज तालुक्यामध्ये काम करत असताना ते म्हणतात आम्ही दोघं एकत्र आलो तर निवडणुका बिनविरोध होणार आहे. तर ही जर त्यांची मानसिकता असेल तर त्या पार्श्वभूमीवर लोकशाही धोक्यात नाही आली तर मग काय राहणार आहे?
ही तरुणांची महाविकास आघाडी आहे का सर्वांची आहे?
सर्वांचे.
यामध्ये शहरामधून शरद पवार गट जे आहे त्याचे अध्यक्ष जे आहेत ना वरिष्ठ, ते उपस्थित नाही आहेत. तुमचे काँग्रेसचे अध्यक्ष उपस्थित नाही आहेत.
आमच्या अध्यक्ष
त्यामुळे तरुणांचा निर्णय का सर्वांचा मिळून आहे?
सर्वांचा मिळून येणार.
याच्यामध्ये सांगतो आम्ही की आमच्या शहराध्यक्षांनी राजीनामा दिलेला आहे त्यांच्या काही घरगुती कारणामुळे.
हा, कुणी आपलं नंदू
नंदू कोतुळकरांनी राजीनामा दिलेला आहे, तो आम्ही मंजूर पण केलेला आहे. त्याच्यामुळं आमच्या वरिष्ठांचं हे नाहीये, पण आमचे युवक जे या ठिकाणी पोलीस युवकमध्ये काम करणारी आमची संघटना आहे ती त्या ठिकाणी इथं उपस्थित आहे.
तेजस
त्याच्यामुळे तसा विषय नाही. आणि काँग्रेसचे काही कारण असेल त्यांचं ते सांगतील ना.
नाही नाही, त्यांनी ते प्रभारी आले होते, त्यांनी सर्व अधिकार दिले आमच्याकडे.
तुम्ही आता जे म्हणालात की 28 जागांवरती तुम्ही उमेदवार देणार आहात, तर त्याच्यासाठी तुमचा काही फॉर्म्युला सेट आहे का की किती उमेदवार कुठल्या पक्षाला किंवा काय?
नाही नाही,
हा सर,
नाही, तो ना आम्ही तो मगाशी तुम्ही विषय क्लिअर केला ना.
मगाशी आम्ही क्लिअर केला.
आता ही निवडणूक लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही लढतोय. सर्वप्रथम ही गोष्ट आपण लक्षात घेतली.
आता आमच्यात काहीच भांडणं नाही, आम्हाला फक्त
ह्याच्यात आमच्यात मतभेद काहीच नाही. फक्त आमच्याकडे 28च्या 28 उमेदवार आम्हाला द्यायचे आहेत. ते पहिली प्रथम आमची ती एक ध्येय आहे, बरोबर का?
आता आमच्या
नगराध्यक्षासाठी 3-4 उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये बसून आम्ही एक दोन दिवसात निर्णय घेऊ. आता स्टेशनला जनसेवा विकास समितीचा एक उगम नवीनच आज सकाळपासून ऐकण्यात येतोय, तर बहुतेक कदाचित जर त्यांचे जर काय उमेदवार जर तगडे जर तिथं उभे राहणार असतील तर आम्ही त्यांच्याबरोबरही त्या पद्धतीने चर्चा करून आम्ही आमचा निर्णय ठरवू. ती एक भूमिका आमच्या महाविकास आघाडीची 100% राहील.
समोर आलेले की आता मागल्या वेळेस पण तुम्ही पाहिलं असेल आतापर्यंत तळेगाव शहरामध्ये तरी इथं कुठल्या पक्षाचे फक्त भाजप सोडलं तर कुठल्या पक्षाच्या याच्यावर चिन्हावर लढल्या गेलेलं नाही, परंतु आघाड्या झाल्या, त्याच्यामध्ये जनसेवा पण होते, त्याच्यानंतर शहर विकास पण होते. तसं जर आमच्या याच्यामध्ये इतर पक्षांनी किंवा इतर यांनी जर यांची भूमिका आम्ही जर हे झालं तर आम्ही त्यांनाही बरोबर घेणार आहोत. कारण इथं नगराध्यक्ष होणं किंवा हे तळेगाव शहर हे महत्त्वाचं केंद्र आहे, जे मावळ तालुक्याचं राजकारण ह्या तळेगाव शहरामधून चालतं, तिथं कुठंतरी चांगल्या पद्धतीची लोकशाही जिवंत राहिली पाहिजे आणि चांगले उमेदवार निवडून आले पाहिजे, तळेगाव शहराचा विकास झाला पाहिजे, यासाठी महाविकास आघाडीची भूमिका असेल.
आता ही झाली तळेगाव पुरती भूमिका, पण मग लोणावळा, वडगाव आणि इतर निवडणुकांच्या बाबतीत तुमची भूमिका काय असेल?
आता आमची भूमिका अशी आहे की आता तुम्हाला मी सांगतो, स्थानिक पातळीवर आम्ही तिथले अध्यक्षांना सांगितलेले आहे.
सेम आहे भूमिका.
आमची जवळजवळ लोणावळ्यामध्ये तिथली बैठक झालेली आहे, तिथं काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ते पण लवकरच तिथं एकत्र, म्हणजे त्यांनी जसे फॉर्मच भरलेले आहेत ते त्या त्या पद्धतीने त्या ज्यांना त्यांना जागा वाटप झालेल्या आहेत जवळजवळ त्यांच्यामध्ये, आणि वडगावमध्ये पण तीच परिस्थिती आहे. तर जिथं शक्य होईल, जिथं उमेदवार भेटतील, काँग्रेसकडे असेल तर तो काँग्रेसला दिला जाईल आणि राष्ट्रवादीला असेल तर राष्ट्रवादीला दिला आणि मनसेला असेल तर मनसेला दिला. म्हणजे आम्ही त्या पद्धतीनेच लढतोय. जी मावळ तालुक्यामध्ये आम्ही जी पत्रकार मागंही मागाशी सांगितलं की मागं पत्रकार परिषद घेऊन सांगितलं, आमची भूमिका स्पष्ट आहे, आघाडी एकत्र येऊन लढणे, मग ती संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्था, मग ती कुठली असो, लोणावळा असो, वडगाव नगर पंचायत असो, तळेगाव असो, येणारी उद्याच्या भविष्याकाळात जिल्हा परिषद असेल, त्याचबरोबर देहू नगर पंचायत असेल, या सर्वच निवडणुका आम्ही बरोबर लढणार.
म्हणजे एकंदरीत तुम्ही चार प्रमुख पक्ष एकत्र येऊन महाविकास आघाडी केली आणि निवडून याची क्षमता हा निकष ठेवलाय का?
काय
हो, तोच निकषावर आम्ही निवडणूक लढणार आहोत. ज्याची क्षमता निवडून येण्याची आहे त्याचं आम्ही संपूर्ण चाचपणी करून त्या ठिकाणी त्याला तिकीट दिलं जाईल, तो कुठल्याही पक्षाचा असू द्या. आणि काही काही आता
नगराध्यक्ष पदासाठी जास्त इच्छुक कोण आहे?
मेन म्हणजे आता काय झालं की एक तर 8 वर्षानंतर इलेक्शन लागत आहे आणि इलेक्शन एवढं जर 8 वर्षानंतर लागते तर तळेगावातला पहिला विकास म्हणजे आत्तापर्यंत जे नगरसेवक झाले त्यांनी काय विकास केला काय नाही केला हे जनतेने पाहिलेलं आहे.
बोल का
आणि त्याच्यानंतर जर 8 वर्षानंतर बिनविरोधचा जर विषय होत असेल तर बिनविरोध म्हणजे पक्षाचा विकास करायचा का गावाचा विकास करायचा, मग ह्या गोष्टीवरती आत्ता त्या
नाही नाही, बरं का साहेब, बिनविरोध संकल्पना ही कोणाचीच नाही, कुणीच म्हणलेलं नाही बिनविरोध निवडणूक होणार.
आहे ना
युती झाली म्हणजे बिनविरोध असं नाहीये.
झालं ठीक आहे. मग आम्हाला आमच्या दृष्टिकोनातनं असं झालं की बाबा काहीतरी असं चाललंय की बिनविरोधचं आहे.
दबका आवाज आहे, दबका आवाज
जो दबक्या आवाजात येते त्यांनी आता बाकीच्या काही गोष्टी घ्या.
लोकांमध्ये खरं तर संभ्रम पसरवला आहे की बिनविरोध करायचे, पण आता जे प्रस्थापित आहेत, प्रस्थापितांनी जे फोडाफोडी, तोडातोडी आणि सामदाम दंडभेद हा सगळा जो पायंडा मांडलाय हा इतका घातक आहे. त्या घातक असणाऱ्या पायंड्याच्या विरोधात आम्हाला सगळ्यांना एकवटून यायचं आहे. त्याच्यामध्ये जे सगळे याच्या विरोधात येणार आहे त्या सगळ्यांची एकमूठ करून आम्ही आज युतीमध्ये महाविकास आघाडीमध्ये येऊन आम्ही याच्या सगळ्याला सामोरे जाणार आहोत.
मागच्या वेळेस तुमच्याकडे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष होते, पण तुमच्यासोबत पत्रकार परिषद घेतल्यानंतर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली,
बाहेर
प्रत्येक
त्या संदर्भात काय सांगा?
पक्षाचे काय होते, त्यांची भूमिका आणि त्यांची जी काही आहे परंपरा ही त्यांचे वरिष्ठ ठरवतात.
त्यांच्या जिल्हाध्यक्षां वंचितच्या जिल्हाध्यक्षांबरोबर प्राथमिक चर्चा झालेली आहे.
आणि आम्ही जरी एकत्र असलो तरी आम्ही सगळ्यांची भूमिका.
आज तिकडं अशोक चव्हाणांचं कुठलं ते नांदेडमध्ये वंचित बरोबर काँग्रेसची अलायन्स झालेली आहे.
नांदेड, नागपूरमध्ये.
तर नांदेडमध्ये पण झाली माझ्या हिशोबाने, नागपूर कुठेतरी झालेली आहे. तर आज जिल्हाध्यक्षांबरोबर त्यांच्या चर्चा झालेली आहे, प्राथमिक चर्चा होऊन उद्या परवामध्ये ते पण त्यांचा निर्णय देणार.
विशालजी, तुम्ही चार पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते असं गृहीत धरून मी विचारतो, तुमचा हा ठाम निर्णय आहे की भाजप राष्ट्रवादीवरती काही दबाव तंत्र आहे?
नाही, दबाव काय त्यांचं त्यांचं करतात, आम्ही पक्षाची भूमिका बजावतोय.
नाही नाही नाही,
आजपर्यंत प्रत्येकाने इलेक्शन
तुम्ही तुमचे उमेदवार नगराध्यक्षांसहित तीनही शहरामध्ये देणार हा निर्णय तुमचा ठाम आहे.
आमच्या शहरामध्ये देणार आहे, आमच्या तळेगाव शहरामध्ये.
हो आत्ता तळेगाव शहराचा तुम्ही काय हां
तालुक्यामध्ये देणार आहे.
ही जी पत्रकार परिषद आहे ही तळेगाव शहरापुरती आहे.
ही तळेगावपुरती आहे.
तळेगाव शहरामध्ये आम्ही आमचे उमेदवार नाही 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 होणार.
यामध्ये भविष्यात कुठला बदल होणार नाही.
म्हणजे कोणाला प्राधान्य नाही साधारणपणे तुमच्यातनं आता कोणाला झाला असेल ना, सूर एकत्र आला असेल ना, कोणाला प्राधान्य?
दोन-तीन उमेदवार.
राष्ट्रवादी शरद पवार गटाला.
आता काय झाले, त्यांच्याकडे पण उमेदवार आहे, आमच्याकडे पण उमेदवार आहे.
नाही, म्हणजे आता एक
नाही भाऊ, आम्ही एकत्र बसून तो निर्णय
आता विषय कसा आहे
काय माहिती का, 12 तारीख 12 तारीख 17 तारखेपर्यंत फॉर्म 5 दिवस
भाऊ, नाही, नाही, ऐका ना, 2 मिनिटं. ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे.
लढाई आहे, त्याकरता एकत्र विचार करून आम्ही उमेदवार तुम्हाला देऊ.
त्यामुळं विषय कसा आहे, जो उमेदवार ताकदवान भरेल त्या पद्धतीने
आम्ही आम्ही असं धरा ना तुम्ही की आमचा विशाल असू शकतो, सचिन असू शकतो, शंकर असू शकतो.
उजवा
हे तळेगाव शहरातलेच आहेत ना.
कन्फर्म सांगा.
आम्ही विषय असा आहे की आमच्याकडं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अनेक आहेत इच्छुक, तिच्यामधला एखादा आम्ही करणार आहेत. आमचे विशाल पण मला वाटतं काँग्रेसकडनं इच्छुक आहे, मनसेकडनं सचिन भाऊ,
रंजनाताई भोसले, ॲडव्होकेट रंजनाताई भोसले आहेत ॲडव्होकेट राजेंद्रजी पोळ आहेत.
त्या पण इच्छुक आहेत.
असं काही नाही की काँग्रेसकडे उमेदवार नाही, हा एक भ्रम पसरवण्याचं काम काही समाजामध्ये करण्यात आलेलं आहे. काँग्रेसकडे पण चांगले उमेदवार आहेत, मनसेकडे पण देखील चांगले
असायला पाहिजे होती.
येतील ना, हळूहळू सगळे येतील.
ते काय
दिवस राहिले फक्त, 20 दिवसांनी इलेक्शन आहे. तुमचं आज कुठलंही ठाम मत आम्हाला समजत नाही.
आता ठामच सांगितलं की आम्ही
आजची ही जी प्रेस आहे ही आम्ही महाविकास आघाडी डिक्लेअर करतोय, ह्याच्यासाठी आम्ही उमेदवार डिक्लेअर करण्यासाठी प्रेस नाही ठेवलेली.
मुळात 20 दिवस शिल्लक राहिले.
जे राजकीय आता तुम्ही जे म्हणताय ना, त्यांची पण तशीच आहे ना.
राजकीय परिस्थिती
त्यांनी तर अजून उमेदवार कोणीच दिले नाही. आज 9 उमेदवार दिले म्हणजे काही लय झाले का?
आज तळेगावमध्ये एक मिनिट, आज हो,
उमेदवार आज जाहीर झालेले. ठेवलेलं आहे का तुम्हाला?
आणि त्याच्यानंतर तुमचं चिन्ह मिळून ते लोकांपर्यंत
आमच्या पार्टीचं चिन्ह
ज्याला आता जसं लढतात आहे ना की आता सर्वात आमचं मनसेचं रेल्वे इंजिन आहे, त्यांच्याकडे त्यांचं आहे.
चिन्हाचा विषय काय नाही,
असं काही नाही, म्हणजे ज्यांच्या ज्याच्याकडे आहे ते आहे.
आताच म्हणाले की काही उमेदवारांच्या कागदपत्रांची तयारी चालू आहे, फॉर्म भरायला 4 दिवस उर्वरित राहिले.
हो,
मग अशामध्ये आमच्यामध्ये संभ्रम निर्माण होतो की नक्की
आमचे तर ऑनलाईन आतापर्यंत 5 जणांनी भरून टाकलेत.
काही लोकांनी
नाव डिक्लेअर करा.
आम्ही म्हणलं की नावं सांगणार की तुम्हाला एकत्र यादी देतो की 28 लोकांची आणि एक एक नगराध्यक्षाची देतो.
आम्ही तुम्हाला डिक्लेअर केल्याशिवाय थांबणार
नाराजांची प्रतीक्षा आहे
आहे की नाही, येणाऱ्यांची प्रतीक्षा म्हणायची का तुम्हाला?
आमच्या विचारधारेला धरून जर कोण उमेदवार आमच्याकडे मागणी करत असेल आम्ही त्याचा देखील 100% विचार करणार
आहोत. आणखी काही सांगायचं तुम्हाला?
तुमचे काय प्रश्न?
तुमचे?
ओके, धन्यवाद.